आज मी खूप जास्त खुश आहे, खूप आनंदात आहे. पण आनंद ह्या गोष्टीचा नाही की तुम्ही म्हणताय की मी व्हिडिओ टाकणार नाही, हा व्हिडिओ माझा शेवटचा आहे. तर आनंद मला ह्या गोष्टीचा आहे की ज्या क्षणाची वाट मी गेल्या एक महिन्यापासून बघते तो क्षण आज आलेला आहे आणि मला माझ्या पायावर उभं राहण्याची संधी भेटलेली आहे आणि फायनली मला चांगल्या पेमेंटचा जॉबही भेटला आहे. आणि जॉब करताना तुम्ही तिथून व्हिडिओ टाकणार, मी इथून तुम्हाला रिप्लाय देणार, ह्या गोष्टीचा मलाही खूप जास्त कंटाळा आला आहे. तर तुम्ही तुमची लाईफ आता चांगली जगा, मलाही माझी लाईफ चांगली जगू द्या, मलाही माझ्या पायावर उभा राहायचं आहे, मलाही खूप मोठं व्हायचं आहे आणि मला कोणाच्या जीवावर मोठं व्हायचंच नाही आहे. मला माझ्या स्वतःच्या जीवावर जे काय करायचं ती मला स्वतःला करायचं आहे. त्यामुळं तुम्ही चांगलं जगा, मलाही जगू द्या. आणि मी खरंच आज लय आनंदात आहे. मला आज खूप चांगलं वाटतंय की मला फायनली मला संधी भेटली आज स्वतःच्या पायावर उभं राहण्याची. आणि त्याही गोष्टी आहेत. आणि अजून एक गोष्ट आहे जी तुम्ही मला वाईट करण्याचा जी प्रयत्न करताय, जी अजूनही तुम्ही थांबवलेलं नाही आहे, Sad व्हिडिओंवर काय ते गाण्यांवर व्हिडिओ काढायचं, तर तुम्हाला कळतच नाही आहे खरं तर त्या सगळ्या गोष्टीचा परिणाम माझ्यावर कितका होतोय, काय होतंय. जरा थोडासा विचार करा आणि मग सगळ्या गोष्टी करा. आज तुम्ही व्हिडिओ काढताय Sad गाण्यांवर आरूला घेऊन, तुम्हाला काय होत नाही, तुम्ही तर महान बनताय, त्याचा तर विषयच नाही. पण मला माझ्या व्हिडिओमध्ये जी कमेंट येतात ते जरा लक्षात घेताय का तुम्ही, बघताय का एकदा तरी माझ्या व्हिडिओच्या जी कमेंट येतात ती जाऊन बघता का तुम्ही? नाही ना. मग ती बघा तुम्ही अगोदर, मग तुम्हाला कळेल की तुम्ही कुठं चुकताय आणि कुठं नाही. आज मी घर सोडून आले, मला माझ्या लेकराला मी सोडून आले, त्याचं कारण काय आहे, वेगळं आहे. या फक्त क्षुल्लक कारण नव्हतंच की रक्षाबंधनला तुम्ही मला पाठवलं नाही म्हणून मी घर सोडून आले, ह्या ह्या कारणामुळे नाहीच ना. मी खूप काही गोष्टी सहन केल्यात, खूप गोष्टींना मी फेस गेलेले, त्यामुळं मी घर सोडले ना. आणि मला कोणाचं ह्या व्हिडिओमधनं मला कोणाचं मनही दुखवायचं नाही, कोणाला म्हणजे मला कोणाबद्दल रागही नाही आहे. मला फक्त एवढंच म्हणायचंय की आठ ते नऊ मिनिटाचा व्हिडिओ बघून तुम्ही कोणाला जज करू शकत नाही की कोण खरं आहे, कोण वाईट आहे, कोण खरं बोलतंय, कोण किती खोटं बोलतंय, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जज नाही करू शकत. कारण की कोण कुठली आई एक आपल्या लेकरांना वगैरे नवऱ्याला सोडून कशी राहील हा विचार ती कधी घेते, जेव्हा खूप काय झालेलं असतं तिच्या आयुष्यामध्ये, खूप काय घडलेलं असतं, खूप काय म्हणजे खूप अशा गोष्टी तिनं सहन केलेल्या असतात, त्यावेळेला ती स्वतःच्या मनावर असं दगड ठेवून हा निर्णय घेतलेला असतो. आणि माझ्या बाबतीत तसंच झालेलं आहे. मी चा गेल्या चार वर्षापासून खूप काही सहन केलेत आणि मी प्रत्येक गोष्ट व्हिडिओमध्ये मी सांगू शकत नाही ना. व्हिडिओच्या माध्यमातून मला त्यांना म्हणजे आरूच्या पप्पांना जी काय सांगायचं होतं मी ती सांगितलं, पण मला प्रत्येक गोष्ट मला सांगता नाही येणार ना. जी काय झालंय, जी किती काय काय गोष्टी माझ्यासोबत घडल्यात, ह्या सगळ्या गोष्टी मी सांगू शकत नाही ना. आणि ह्याच्यावरनं मीच वाईट आहे असं नाही ना, कारण की मी तिथं काय सहन केले काय नाही सहन केले. आणि प्रत्येकजण प्रत्येकाच्या तोंडात हा शब्द आहे की हिला हिला लेकराची काळजी नाही, नवऱ्याला तर सोडलंच हिनं, पण लेकराची पण काळजी नाही, काय नाही, ही किती काय ती दगडाच्या काळजाची आहे, ही अशी आहे, ती तशी आहे. तुम्ही मला असं नाही बोलू शकत. मला तुमच्याबद्दल राग नाहीच आहे, मला फक्त वाईट ह्या गोष्टीचं वाटतंय की बाबा मी ह्या सगळ्या गोष्टी करते, मी चुकते का? आज मी स्वतःचा जरा विचार करते तर मी चुकते का? मला ह्या गोष्टी म्हणजे मनातल्या मनात मला ले कसं तरी खूप वाईट वाटते. आणि कधी कधी मी म्हणजे स्वतःला काहीतरी करून घ्यावं का मला असं पण वाटतं, पण मी का करत नाही, मी माझ्या लेकरासाठी. आणि जी काही मी ही जॉब करण्याचा म्हणजे प्रयत्न करते, माझ्या स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं जी मी बघते ना, तर ती फक्त माझ्या एकटीसाठी नाही तर माझ्या लेकरासाठी पण. कारण की मी मला मोठं व्हायचंय, मला माझ्या पायावर उभं राहायचंय, ह्याच्यासाठी की माझं लेकरू जेव्हा माझ्यापाशी येईन ना तेव्हा तिनं माझ्याकडे काय गोष्टी मागितल्या ती मला तिला देता यावं. त्यामुळं मी तिच्यापासून आज लांब आहे आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा मी प्रयत्न करते. आज भले मी तिला तिकडनं घेऊन येईन, पण आता एक लहान आहे, पण जरा थोडी मोठी झाल्यानंतरनं तिनं माझ्याकडे कुठल्या गोष्टी मागितल्या ती मला तिला देता नाही आल्यावर मग मी तिथं पूर्णपणे तुटून जाईल. मला तिला इथं आणल्यानंतर ना तिला पश्चाताप नाही व्हायला पाहिजे की बाबा मी बापाला सोडून आईपाशी उगच आले. मला ह्या गोष्टी नाही, मला माझ्यापाशी ती आल्यानंतर मला तिला तिला तिच्या बापाचं पण प्रेम द्यायचं आहे आणि आईचं सुद्धा प्रेम द्यायचं आहे. पण ह्या गोष्टीसाठी जरा वेळ लागणार आहे मला माहिती आहे. मला स्वतःला स्ट्रॉंग बनवायचं आहे, मला स्वतःला काहीतरी बनायचं आहे, त्याशिवाय ह्या गोष्टी होऊच शकत नाही. ती उद्या जर माझ्यापाशी आली इकडं तर मला सगळ्या गोष्टी तिला देता यायला पाहिजे. म्हणून मला स्वतःला स्ट्रॉंग बनायचंय, मला स्वतःच्या पायावर उभं राहायचंय. ह्याच्यासाठी मी सगळ्यांना वाईट दिसते तर ठीक आहे, वाईट मी माझ्या लेकराचा पण विचार करते आणि माझाही विचार करते. कारण की मी तिथं राहून ह्या सगळ्या गोष्टी नाहीच होणार हे मला चांगलं माहिती आहे. कारण की मी परत ह्या सगळ्या गोष्टी विसरून जरी तिथं गेले तर ती माणूस सुधारणार नाही. कारण की मी ह्या चार वर्षात मी जी काय बघितले त्याच्यावरनं मला फक्त हाच अनुभव आलाय की हा माणूस सुधारण्याच्या लायकीचा नाही आहे. म्हणून मी तिकडचं घर सोडलेलं आहे आणि मी आज माझ्या लेकराला सोडून जी राहते ना तर मी तिच्यासाठीच राहते. मला मला तिचं पण आयुष्याचं मला पुढचं बघावं लागणार ना, मला त्याच्यासाठी मला स्वतःच्या पायावर उभं राहणं खूप गरजेचं आहे. का मला परत ती इकडं आल्यानंतर ना मला परत ह्याच्या त्याच्या दारात मला जायला नाही पाहिजे ना, मला ह्या गोष्टी नको आहेत.
त्यामुळं मी मला स्वतःला स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न करते आणि जर का मी असं काहीतरी स्वतःला बनायचा प्रयत्न करते तर प्लीज मला सपोर्ट करा. ह्या सगळ्या अशा कमेंट टाकून मला परत खाली पाडण्याचा प्रयत्न प्लीज करू नका. तुम्ही जी कमेंट करताय, ले काय काय मला बोलताय, मला वाईट तर नाही वाटत, म्हणजे नाही का तुम्हाला, म्हणजे मला तुमच्यावर एकदम जास्त असा राग तर नाही येत, पण माझं मन दुखल्या जातं त्या गोष्टीनं. मला माझ्या लेकराची खूप जास्त म्हणजे खूप जास्त मग मला काळजी वाटायला लागते. मग मला असं वाटतं की मी का करते, पण नंतर ना मी माझ्या मनाला समजवते, कारण की मला इथपर्यंत यायला आहे ना माझ्या स्वतःच्या मनावर दगड ठेवून मी इथपर्यंत आलेले आहे. मी आज मी तिच्यापासून लांब आहे ना, तर माझ्या मनाला माहिती की मी किती सहन करते आणि आत्ता सुद्धा मला किती वाईट वाटतंय ना, ही माझ्या मनाला फक्त मला माहिती. मी कोणाला असं सांगून दाखवू शकत नाही, कारण की मी किती जरी समोरच्याला सांगितलं तर फक्त काय होणार, माझं फक्त मन मोकळं होणार, पण माझं जी दुःख आहे ती कोणीच वाटून घेऊ शकत नाही. मी कोणाला सांगून माझ्या लेकराला माझ्यापाशी कोण आणून देणार तर नाहीच आहे. त्यामुळं मला मी जी करते ना तर तिच्यासाठी आणि माझ्यासाठी, आमच्या दोघींसाठी जी मी करते ती करते. तर प्लीज मला असं काय बोलून मला खाली पाडण्याचा खरंच प्रयत्न करू नका तुम्ही. आणि आरूच्या पप्पांना पण मला हेच सांगायचं की बास करा, तुम्ही तुमच्या जी भावना व्यक्त करताय ना ती करण्याच्या ह्याच्यामध्ये माझी किती इन्सल्ट होते, मला किती खाली पाडल्या जाते, त्या गोष्टी पण तुम्ही बघा. तुम्ही स्वतःला जी महान करण्याचा प्रयत्न करताय ती करू नका, काहीच गोष्टी तुम्ही करू नका. तुम्ही तुमची लाईफ चांगली जगा आणि मलाही माझी लाईफ एकदम चांगल्यापणे जगू द्या. आता मला जॉबही चांगला लागलेला आहे आणि खरंच मला आता जॉब करायचा आहे, मला खूप काही गोष्टी करायच्या आहेत. प्लीज माझ्या लाईफमध्ये आता तुम्ही इंटरफेअर करू नका आणि मी तुमच्या लाईफमध्ये इंटरफेअर करत नाही. त्यामुळं म्हणते जी काय तुम्ही असले व्हिडिओ काढून काढून जी टाकताय ती जरा बास करा, चांगले काढा व्हिडिओ.